आपण अयोध्यामध्ये लागवड केल्यास सुंदर आणि सुवासिक असलेल्या पारिजातकाच्या फुलांना आपण सर्वांनी बघितलेले अस पाहिले असणार. पण कधी आपण या पानापासून बनवलेला चहा प्यायला आहात का? किंवा याच्या फुलं, पाने, बियाणं आणि सालींचा वापर आरोग्यासाठी त्याचे सौंदर्य किती फायदेशीर आहे हे जर तुम्हाला ठाऊक नसल्यास जर आपण तर जाणून घेऊया याच्या चमत्कार गुणधर्माची माहिती. हे माहीत झाल्यावर आपणास आश्चर्य होणार. पारिजातकाच्या फुलांपासून पानं, साली आणि बियांचं उपयुक्त आहे. याचा चहा चविष्टच नव्हे तर आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे. आपण हा चहा वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकतो आणि आरोग्यासाठी सौंदर्याचे अनेक फायदे मिळू शक शकतात. आणि जाणून घ्या आरोग्यासाठी विविध समस्यांसाठी याचे फायदे आणि चहा बनवण्याची पद्धत. पारिजातकाचा चहा बनवण्यासाठी याचे दोन पानं आणि फुलांसह तुळशीचे पान घेऊन एक ग्लास पाण्यात उकळून घ्या. उकळल्यावर गाळून थंड करून किंवा कोमट पिऊन घ्या. चवीनुसार यामध्ये मध किंवा खडीसाखर देखील घालू शकता. ही खोकल्यासाठी हा चहा फायदेशीर आहे. तसेच पारिजातके दोन पाने आणि चार फुलांना पाच ते सहा कप पाणी उकळून पाच कप चहा सहज बनवू शकतो. यामध्ये दूध घालू नका. हा चहा तुमचा उत्साह वाढेल. चहाच्या व्यतिरिक्त पारिजातका झाडाचे अनेक औषधी फायदे आहेत. जाणून घेऊया कोणत्या आजारावर हे कसं वापरावं. सांधेदुखी याकरता आपण सहा ते सात पाने तोडून बारीक वाटून घ्या. वाटून या पेस्टला पाण्यात घालून पाण्याची मात्रा कमी होईपर्यंत उकळून घ्या आणि थंड झाल्यावर ती दररोज सकाळी अनौशापोटी घ्यावं. नियमित असे केल्यास सांध्याशी निगडीत इतर समस्या नाहीशा होतील. तसे खोकला खोकल्या आणि कोरडा खोकल्यासाठी पारिजातकाच्या पानांचा पाण्यात उकळून प्यायल्याने खोकला नाहीसा होतो. आपली इच्छा असल्यास याला साधारण चहामध्ये उकळून किंवा वाटून मधासह देखील घेऊ शकता. ताप, कोणत्याही प्रकारचा ताप असल्यास पारिजातका पानांचा चहा पिणं खूप फायदेशीर आहे. डेंग्यूच्या तापापासून ते मलेरिया किंवा चिकनगुनियापर्यंत कोणत्याही तापाचा नायनाट करण्याची क्षमता यामध्ये असते. तसेच सायटिका, दोन कप पाण्यात पारिजातकाचे सुमारे सहा ते दहा पाने मंद आचेवर अर्धे होईपर्यंत उकळावे. थंड करून सकाळ संध्याकाळ अम अनुशापोटी घ्यावं. एक आठवड्यात आपल्यास फरक दिसून येईल.
मूळव्याध पारिजातकाचे पाने मूळव्याध किंवा पाईल्ससाठी एक चांगले औषध मानले जाते. यासाठी पारिजातकाचे बियाचे घेऊन त्याची पेस्ट बनवून त्या जागेवर लावल्यास फायदेशीर ठरतं. त्वचेसाठी पारिजातकाचे पाने वाटून लावल्याने त्वचेशी निगडीत त्रास नाहीसे होतात. याचा फुलांची पेस्ट बनवून लावल्याने चेहरा उजळ आणि चमकदार होतो. हृदयाच्या आजारामध्ये पारिजातकाचे वापर फायदेशीर असतो. यासाठी दहा ते पंधरा फुलांचा रसाचे सेवन केल्याने हृदयाच्या आजारपण स्वतःचा बचाव करू शकतो. वेदना कोण हात, पाय आणि स्नायू ताणतात किंवा दुखतात त्यावेळी पारिजातकाच्या पानांचा रसाला समप्रमाणात आल्याच्या रसात मिसळून प्यायल्याने फायदा होतो. दमा दमा श्वसनाचे निगडीत आजारामध्ये पारिजातकाची सालीची भुकटी बनवून नागवेलीच्या पाण्यात टाकून खाल्ल्याने फायदा होतो. याचा वापर आपण सकाळ आणि संध्याकाळ करू शकता. तसेच रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी पानांचा रस किंवा चहा बनवून नेहमीच प्यायल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. आपले शरीर सर्व प्रकारच्या आजाराशी लढण्यास सक्षम होते. याच्या व्यतिरिक्त पोटात जंत होणे, डोक्याला टक्कल पडणे, महिलांच्या आजारातसुद्धा याचा फायदा होतो. तरी आपण पारिजातकाच्या फुलांचा योग्य पद्धतीने वापर करून आपल्या आरोग्याच्या समस्या सोडवू शकतो.